नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. उमरखेड व महागाव तालुक्यात रोडला लागून विनापरवाना शेकडो वीट कारखाने, पर्यावरण खाते मूग गिळून गप्प. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड व महागाव तालुक्यात मेन रोडला लागून शेकडो वीट कारखाने सुरू आहेत आणि ह्या वीट कारखानदारकाकडे पर्यावरण विभागाचे कुठलेही नाहरकत प्रमाणपत्र नाही. अनेक वीटभट्ट्या ह्या मेन रोडला लागून आहेत आणि या वीटभट्टीच्या वासामुळे आणि धुरामुळे परिसरातील आणि रोडवरून जाणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास होत आहे. उमरखेड व महागाव महसूल विभागाचे कर्मचारी चूप बसलेले आहेत. तलाठी, मंडळ अधिकारी यांना छुपा हप्ता मिळतो अशी चर्चा या परिसरात आहे. आम्ही उमरखेडचे तहसीलदार सुरडकर साहेब यांना विचारणा केली असता वीट कारखान्याचे परमिशन पर्यावरण विभागाकडे असते, आम्ही फक्त मातीचे परमिशन देत असतो असे त्यांनी आम्हाला सांगितले. बेधडकपणे सर्व वीटभट्ट्या या मेन रोडला लागून टाकण्यात आलेल्या आहेत. काही वीटभट्ट्या तर वन विभागाच्या हद्दीच्या जवळ आहेत. त्याचबरोबर नदी नाले या परिसरामध्ये वीटभट्टी दिसून येत आहेत. एकही वीट कारखानाधारक सनदीप्रमाणे नियमाचे पालन करीत नाही. यामुळे पर्यावरणाचे मो फार मोठे नुकसान होत असून यवतमाळ जिल्ह्याचे पर्यावरण अधिकारी कधी जागे होणार हा प्रश्न सध्या नागरिकांकडून विचारला जात असून यवतमाळचे जिल्हाधिकारी यांनी अशा नियमबाह्य वीटभट्ट्याधारकावर कायदेशीर कारवाई करावी अशी येथील परिसरातील जनतेची मागणी आहे.